मुठलवाडी येथे अंगावर वीज पडून क्रिकेटपटूचा दुर्दैवी मृत्यू. काळगाव विभागातील मुठलवाडी येथे क्रिकेट खेळणाऱ्या युवकाचा अंगावर वीज पडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना काल दुपारी तीन वाजण्यास सुमारास घडली. रोहन मोहन डांगे, वय वीस वर्ष, राहणार मांगले, तालुका शिराळा, जिल्हा सांगली असे या अपघातात मृत झालेल्या युवकाचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पाटण तालुक्यातील काळगाव विभागातील मुठलवाडी येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी क्रिकेटचे सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी अनेक ठिकाणाहून क्रिकेटपटू खेळण्यासाठी आले होते. काल या स्पर्धेचे सामने चालू असताना अचानकपणे पावसाचे वातावरण होऊ निर्माण होऊन विजांचा कडकडाट सुरू झाला. यावेळी अनेक युवक येथील झाडाखाली बसून क्रिकेटचे सामने पाहत होते. त्यावेळी त्या झाडावर वीज कोसळली. तेथे थांबलेल्या रोहन डांगे हा युवक खाली कोसळल्याचे अनेकांनी पाहिले. त्याला उपचारासाठी दुचाकीवरून काळगाव येथील खासगी रुग्णालयात नेले असता तेथील डॉक्टरांनी त्याला कराडला घेऊन जाण्यासाठी सांगितले. मग त्याला कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आले. तेथील डॉक्टरांनी तपासून रोहन डांगेचा मृत्यू झाल्याचे सांगितले. दरम्यान या घटनेची नोंद ढेबेवाडी पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. ढेबेवाडी, काळगाव, तळमावले, कुंभारगाव तसेच परिसरातील ताज्या बातम्यासाठी KUMJAI PARV NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी चंद्रकांत मोडक, काळगाव.